नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे, एक माहिती तुम्हाला या ठिकाणी शेअर करायची आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नगरपरिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील रिक्त पदे या ठिकाणी आहेत आणि लवकरच या ठिकाणी ही पदं सरळ सेवेच्या माध्यमातून भरण्यात येणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता एकूण 9 संवर्ग या ठिकाणी दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये स्थापत्य अभियंता, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणी पुरवठा मलनिस्सारण व स्वच्छता निरीक्षक अभियंता, लेखापाल व लेखापरीक्षक, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी, अग्निशामक सेवा, स्वच्छता निरीक्षक किंवा आरोग्य निरीक्षक आणि नगर रचनाकार अशी एकूण 9 संवर्गातील तब्बल 2264 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. आणि जी श्रेणी या ठिकाणी दिलेली आपल्याला, त्याच्यामध्ये श्रेणी अ, श्रेणी ब, श्रेणी क यांचा समावेश होतो. आता ह्या ज्या पोस्ट आहेत या आहेत गट क च्या अंतर्गत येणाऱ्या पोस्ट, परंतु असं जरी असलं तरी सुद्धा एका चांगल्या पगाराची म्हणजे जवळपास क्लास 2 लेवलला जाणारा या ठिकाणी त्याचा पे स्केल आहे साधारणतः एक 60,000 पर मंथ अप्रॉक्सिमेटली या ठिकाणी सॅलरी त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. आणि श्रेणी अ, ब आणि क हे जे काही विभाजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, तर हे त्यांच्या पेमेंटचं त्या ठिकाणी <clears throat> आधारावर करण्यात आलेलं आहे. म्हणजे श्रेणी अ मध्ये जो काही पेमेंट आहे तो साधारणतः एक 8 ते 10 हजार रुपये जास्त असणार आहे श्रेणी क च्या पेक्षा, म्हणजे एक 7-8 हजार रुपयाचा डिफरन्स प्रत्येक श्रेणीमध्ये असणार आहे. श्रेणी अ मध्ये त्या ठिकाणी तुमचा पगार जास्त असणार आहे. हा श्रेणी अ, ब आणि क मधला फरक आहे. गट क च्याच या त्या ठिकाणी पोस्ट आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लेखापाल व लेखापरीक्षक ही जी कॉमर्स एक्सक्लुझिव्हली बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा असणार आहे किंवा पदभरती असणार आहे आणि त्याच्या 154 जागा या ठिकाणी वॅकंट आहेत. त्याच्यासोबतच कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी ह्या पदासाठी 543 जागा वॅकंट आहे. कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी या पदासाठी एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी अप्लाय करू शकतात. लेखापाल आणि लेखापरीक्षकसाठी बी कॉमचे विद्यार्थी आणि बाकीचे या ठिकाणी त्या त्या स्ट्रीममधले विद्यार्थी त्या ठिकाणी काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. ठीक आहे.
तर पुढे बघा, परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे. तर या ठिकाणी एक परीक्षा घेण्यात येणार आहे बघा, आणि परीक्षेचं जे स्वरूप आहे computer based, okay, CBT base या ठिकाणी परीक्षा तुमची घेण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये सेवेचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, ज्याच्यामध्ये 2 पेपर असणार आहेत. म्हणजे मागे जी 2023ला त्या ठिकाणी परीक्षा झालेली होती तर त्याच्याच आधारावर त्या ठिकाणी हा पेपर पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतो. पेपर 1 मध्ये 60 प्रश्न विचारले जातात, प्रत्येक प्रश्न 2 मार्कांसाठी म्हणजे 120 गुण, आणि पेपर 2 मध्ये 40 प्रश्न विचारले जातात, प्रत्येक प्रश्न 2 गुणांसाठी म्हणजे एकूण 80 गुण. तर अशा पद्धतीने 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत. आणि सेक्शनल टायमिंग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. पेपर 1 मध्ये तुम्हाला 70 मिनिटे मिळतात आणि पेपर 2 मध्ये तुम्हाला 50 मिनिटं मिळतात. ओके, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे आणि दोन्ही पेपर एकाच सेशनमध्ये होतात, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा ब्रेक त्या ठिकाणी राहत नाही. ओके, 70 मिनिटे संपल्यानंतर लगेच तुमचा पेपर 2 त्या ठिकाणी सुरू होतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. 2 तासाचा टोटल वेळ त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता की जे काही लेखा परीक्षण व लेखा सेवा ही जी परीक्षा आहे किंवा ही जी पदभरती आहे त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आणि इतर आवश्यक अर्हता काय आहे, तर लेखा परीक्षण व लेखापाल ज्याला आपण ऑडिटर आणि अकाउंटंट असं म्हणतो, तर गट क ची आहे ही, तर ज्या अंतर्गत श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क असणार आहेत. सर्वसाधारण उमेदवार तर मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा मंडळातून वाणिज्य शाखेतील पदवीधारक त्या ठिकाणी तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असली पाहिजे. आता वाणिज्य शाखा म्हणजे काय, तर वाणिज्य शाखा याचा अर्थ या ठिकाणी BCom असा होतो, हे लक्षात घ्या. म्हणजेच <clears throat> 2023 मध्ये जी परीक्षा झाली होती तर त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं BCom त्या ठिकाणी झालेलं आहे तेच विद्यार्थी ह्या परीक्षा देण्यासाठी इलिजिबल त्या ठिकाणी ठरले होते. म्हणजेच BBA, BBM, okay, BCS ह्या ज्या स्ट्रीम आहेत त्या ठिकाणी इलिजिबल नाही आहेत. <clears throat> सो BCom असलं पाहिजे, ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. याच्यासोबतच दुसरं काय पाहिजे तर MSc IT पाहिजे. आणि ह्याच जेव्हा त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल तुमचं तर त्या दिवशी तुमचं त्या ठिकाणी MSc IT complete असलं पाहिजे, त्या दिवशी किंवा त्या दिवसाच्या अगोदर कुठल्याही दिवशी म्हणजे. ओके, मग हे इसेन्शियल आहे का, तर येस इसेन्शियल आहे. जर MSc IT नसेल तर तुम्ही परीक्षा दिली, चांगल्या मार्कांनी पास झालात, टॉप 10 मध्ये आलात, परंतु MSc IT certificate नाही किंवा इक्विव्हॅलंट नाही त्याच्या MSc ITच्या, जसं की CCCचे काही कोर्सेस असतील, टायपिंग वगैरे असेल 30-40 अशा पद्धतीने तेही त्याला एलिजिबल आहे.
मात्र हे जर नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी फायनल अंतिम निवड यादीतून बाद ठरता, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. ओके, मग आता आपण या ठिकाणी काय करू शकतो, तर बघा परीक्षा जी आहे या ठिकाणी साधारणतः असा अंदाज आहे की मार्च किंवा एप्रिलमध्ये याचं नोटिफिकेशन येऊ शकतं आणि पुढे जून जुलैमध्ये ही परीक्षा त्या ठिकाणी होऊ शकते. तर त्याच्यामुळे आतापासूनच तुम्ही काय करायचं आहे, जर ज्यांच्याकडे MSc IT नसेल त्यांनी लगेच MSc ITला त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊन तुमची MSc IT पूर्ण करा. हार्डली तुम्हाला 6 महिने त्या ठिकाणी लागतील. ओके, किंवा ज्यांचं टायपिंग नसेल त्यांनी करून घ्या, काहीतरी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग परीक्षा झाली, चांगले मार्क्स मिळाले, मग MSc ITच नाही, यादीतून बाहेर फेकलं गेलो तर ते रडत बसण्याची वेळ आपल्यावर यायला नको. म्हणून या ठिकाणी याचं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे, याचं लक्षात. तर अशा पद्धतीनं बाकीच्या जे काही परीक्षा आहेत, बाकीचे जे काही संवर्ग आहेत, तर त्यासाठी त्या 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 ठिकाणी काय असली पाहिजे, आपली डिग्री असली पाहिजे. कर निर्धारण ही जी परीक्षा आहे त्यासाठी एनी ग्रॅज्युएट इलिजिबल आहेत, तर ते सुद्धा लक्षात ठेवा. आता ही जी काही परीक्षा होणार आहे त्याचं त्या ठिकाणी स्वरूप कसं असणार आहे, एकूण प्रश्नपत्रिकांची संख्या 2 असणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 त्या ठिकाणी एकत्रित होणार. मागे ही जी परीक्षा होती त्या ठिकाणी ती TCS कंपनीने घेतलेली होती, तर <clears throat> याही वेळेस TCSच त्या ठिकाणी घेऊ शकते. पेपर 1 मध्ये काय काय विचारणार आहेत तुम्हाला, मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारणार आहेत 15, एकूण 30 गुणांसाठी. इंग्रजी व्याकरणावर प्रश्न असणार आहेत 15 30 गुणांसाठी. सामान्य ज्ञान 15 प्रश्न 30 गुणांसाठी आणि बौद्धिक चाचणी 15 प्रश्न 30 गुणांसाठी. तर अशा पद्धतीने एकूण 60 प्रश्न 120 गुणांसाठी पेपर 1 मध्ये असणार आहेत. पेपर 2 मध्ये काय असणार, तर विषयाशी संबंधित घटक त्या ठिकाणी तुमचा असणार आहे. विषयाशी संबंधित घटक म्हणजे उदाहरणार्थ जर आपण त्या ठिकाणी <clears throat> BCom झालेलं असेल आणि लेखापरीक्षणची परीक्षा देणार असू तर आपण जे काही BCom मध्ये शिकलेलो आहोत, अकाउंट्स महत्त्वाचं आहे, त्याच्यात इन्कम टॅक्स महत्त्वाचा आहे, कॉस्टिंग महत्त्वाचं आहे, बिझनेस लॉ, कंपनी लॉ हे महत्त्वाचं आहे, ICT महत्त्वाचं आहे. तर हे <clears throat> याच्यावर आधारित एकूण 40 प्रश्न तुम्हाला 80 गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत. दर्जा पदवीचा असणार आहे या ठिकाणी आणि जे काही माध्यम तुमचं त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी ते इंग्रजीसोबतच मराठीसुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, इंग्रजी आणि मराठी असं त्या ठिकाणी परीक्षेचं माध्यम असणार आहे. 40 प्रश्न 80 गुणांसाठी अशा पद्धतीनं हे टोटल हे 60 आणि हे 40 100 प्रश्न 200 गुणांसाठी तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. सेक्शनल त्या ठिकाणी तुम्हाला पासिंग मिनिमम <clears throat> मिळाले पाहिजेत 45% मार्क्स. ओके, बघा 45% मार्क्स त्या ठिकाणी तुम्हाला मिनिमम मिळाले पाहिजे दोन्ही पेपरमध्ये, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे फॉर ओपन कॅटेगरी. ओके, जर 45% मार्क्स मिळाले नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी एलिजिबल ठरणार नाहीत. ओके, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर आता या ठिकाणी जे विद्यार्थी नवीन आहेत आणि जे आता या ठिकाणी एलिजिबल ठरतात, यासोबतच जे विद्यार्थी जुने आहेत, 2-4 मार्कांनी कुठेतरी रिझल्ट राहिला असेल तर त्यांनी परीक्षेची जी काही तयारी आहे ती आतापासूनच करायला सुरुवात करा. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. याच्यासोबतच विषयाशी संबंधित घटक जो आहे असणार आहे आपला तांत्रिक घटक, ज्या संवर्गासाठी तुम्ही परीक्षा देणार आहात, जसं की लेखा परीक्षेसाठी जर परीक्षा देणार असाल तर तुम्ही त्या ठिकाणी कॉमर्सचा अभ्यास आतापासूनच स्टार्ट करणं गरजेचं आहे. ओके, कारण सिलेबस खूप मोठा आहे, कॉमर्सचा सिलेबस स्वतः खूप मोठा आहे, त्याच्यामुळं ते किमान तुम्हाला 3 ते 4 महिने त्या अभ्यासाला लागणार आहेत. ओके, तर यासाठी आपण आपलं मार्केटमध्ये बुकसुद्धा अवेलेबल करून दिलेलं आहे. महावितरण ज्युनियर असिस्टंट अकाउंट <clears throat> हे सुद्धा जी परीक्षा आहे तर सेम अभ्यासक्रम त्या ठिकाणी त्याचा राहिलेला आहे. तर मार्केटमध्ये बुक अवेलेबल आहे, फ्युचर पब्लिकेशन Pune यांच्यासोबत संपर्क करा किंवा तुम्हाला हे ॲमेझॉनला सुद्धा उपलब्ध होईल. ओके, दुसरी गोष्ट, महावितरणचा जो रिझल्ट आहे तर बरेचसे विद्यार्थी इन्क्वायरी करतात की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्यांना कॉल पण केलेले आहे महावितरणच्या ऑफिसला, तर त्यांच्याकडूनच असं सांगितलेलं आहे की बाबा जानेवारीमध्ये परीक्षेचा रिझल्ट त्या ठिकाणी लागणार आहे. तर जानेवारीच्या मिडला म्हणजे साधारणतः 15 ते 20 जानेवारीच्या आसपास महावितरणचा रिझल्ट त्या ठिकाणी लागू शकतो. सो त्याच्यामुळे आपण तोपर्यंत थोडासा वेट करूयात. ओके, आणि <clears throat> पुढची जी परीक्षा आहे तर त्याची आपण त्या ठिकाणी तयारी करूयात. तर ह्या परीक्षेसाठी आपण आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचसुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे तुम्हाला. प्रोफेशनल नॉलेज अकाउंट्स या विषयाची संपूर्ण तयारी असणार आहे. ओके, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला जी 40 प्रश्न नगर परिषदेला विचारणार तीसुद्धा तयारी होणार. यासोबतच महावितरण महाट्रान्सकोची ही परीक्षा येणार आहे तर त्याचीही तयारी तुम्हाला या माध्यमातून होणार आहे. 50 गुणांसाठी 25 प्रश्न जर त्या ठिकाणी विचारले तर सिडकोच्याही परीक्षा आहेत, MIDCच्या परीक्षा आहेत, महानगरपालिकेच्या अकाउंट्स रिलेटेड ज्या परीक्षा आहेत, तर ह्या एक अम्ब्रेला बॅच आहे आपली ही, त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत आणि परीक्षेची डिमांड पाहून अजून त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी अपडेट करणार आहोत. तर 150 प्लस व्हिडिओ लेक्चर्स आहेत, बेसिक टू ॲडव्हान्स अप्रोच असणार आहे. PDF स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी नोट्स आपण अवेलेबल करून दिलेले आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करून झेरॉक्ससुद्धा करू शकता. PYQचं ॲनालिसिस घेतलेलं आहे. याच्यासोबतच ह्याच बॅचमध्ये तुम्हाला 2000 प्लस अतिसंभाव्य प्रश्नांचं त्या ठिकाणी व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून विश्लेषणसुद्धा करून दिलेलं आहेत आणि मोफत टेस्ट सिरीजसुद्धा आहेत. म्हणजे वेगळं तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करण्याची गरज नाही आहे, ते याच्यामध्येच असणार आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी 8 वेळा बघू शकता. किती वेळा? 8 वेळा त्या ठिकाणी व्हिडिओ बघू शकता. बॅचची व्हॅलिडिटीसुद्धा वाढवण्यात आलेली आहे, 8 महिने एवढं व्हॅलिडिटी करण्यात आलेलं आहे.
आणि इंग्रजी व मराठी अशा दोन्ही भाषेतून त्या ठिकाणी तुम्हाला टीचिंग करण्यात आलेलं आहे. तज्ज्ञ विषय शिक्षकांचं मार्गदर्शनसुद्धा आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्यासाठी प्रवीण कड क्लासेस हे ॲप आपण डाउनलोड करायचं आहे. ओके, काही अडचण असेल तर 8788167249 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमच्या काही शंका असतील तर त्या नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे आपण थांबूयात आणि भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. Thank you.